आहे. तर फ्रेंड्स, आज आहे एकादशी, तर म्हटलं की आज वेळ आहे तर चला आपण, आज माझा पहिलाच लाईव्ह व्हिडिओ आहे, तर मला जास्तीत जास्त माझा लाईव्ह व्हिडिओ बघा तुम्ही आणि कसं वाटतं हे सुद्धा सांगा आणि मला तसंच बोलत सुद्धा राहा व्हिडिओमध्ये. तर चला आता आज एकादशी, कामिनी एकादशी आहे, आज कामिका एकादशी आहे, त्याबद्दल एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आता साबुदाणा खिचडी तर करावंच लागतं, पण आज साबुदाणा खिचडी करायची नाही आहे, कारण आज थोड्या भाकरी बनवूया म्हटलं. तर आता आम्ही भाकरी बनवते, त्यामुळं साबुदाणा घेतलेला आहे. तर आता थोडं भाजून घेऊया आपण. चला स्वयंपाक करत आज व्हिडिओ हा व्हिडिओसाठी वेळ आहे म्हटलं, म्हणून चला म्हटलं आज व्हिडिओ करूया. कसं दिवसभर तर मुलं असतात, काही वेळ वेळच नसतं करण्यासाठी, मग त्याच्यामध्ये वेळ भेटत नाही. मग म्हटलं चला आता थोडा वेळ आहे तर करूया, त्यात काय प्रॉब्लेम. तर या मग तुम्ही फराळाला सर्वांनी नक्की या फराळाला, खूप छान भाकरी होतात आणि भगर आणि साबुदाणा मस्त असं भाजून घ्यायचा आणि त्याचं वाटण करायचं, मग मिक्सरला असं बारीक करायचं, म्हणजे भाकरी कशा नरम होतात, कडक होत नाहीत. आणि मस्त त्यासोबत बटाट्याची भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा शेंगदाण्याची, खूप छान लागते आणि पोटही भरतं तसं. तुम्ही बघू शकता, मी दाखवत आहे मी साबुदाणा मस्त असं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवर. कोणतरी आलं वाटतं, घंटी.
लोकरीला आवाज येत नाही, आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये ताई. काय कशा आहात? मस्त आहे, तुम्ही कशा आहात? आवाज येत नाही. इथे गाड्या खूप, गाड्यांचा खूप आवाज आहे, त्यामुळे माझा आवाज कमी येत आहे ताई. आता येतोय का? हम्म? हम्म. आता येतोय का आवाज ताई? थोडं लांब ठेवला आहे फ्रीजवरती, त्यामुळं आवाज येत नसेल, त्यासाठी माफी. हाय हाय ताई, कशा आहात? शिवांशीस कार्टून ताई, मी छान आहे, तुम्ही कशा आहात? सुजाता लवटे, आवाज आला आला का? तर thank you ताई. तर जवळून बोलत आहे. कसं मी म्हटलं की स्वयंपाक करत बोलावं, पण आवाज येत नाही, त्यामुळे मी आता तुमच्यासाठी जवळ आले आहे. तर आता मी जोरात बोलण्याचा प्रयत्न करेन. हाय ताई, लोकरे लावना. हाय ताई, आवाज आला. सॉरी, मल्हार आला होता मध्ये, त्यामुळे मोबाईल पडला. तुमचा झाला का ताई स्वयंपाक? तुमचा स्वयंपाक झाला का? हो, स्वयंपाक झाला का? नाही, आता तरी सुरुवात केला आहे ताई, स्वयंपाक झाला नाहीये, कारण आधी फराळाचं बनवून घेते, त्यानंतर मग बाकीच्यांचं जे जेवणाचे लहान मुलांचं असतं त्यांचं नंतर मी स्वयंपाक बनवते. तुमचा झाला का स्वयंपाक?
काय नाही, मला प्लेट दे ना एक. असं थंड करण्याचे ते साबुदाणा असं भाजलेला आहे. आता हे थंड होत आहे. हे गार झाल्यानंतर मस्त बारीक करून घ्यायचं आहे. हा शिवांशीस कार्टून ताई तुमचा पण उपवास आहे का? तर माझा नसतो, मी पकडत नाही उपवास, कारण मला उपवास होत नाही, तर ताईचा असतो. मल्हार काय करत आहे? लावण्या लोकरे मल्हार काय करत आहे? मल्हार ना हॉलमध्ये खेळत आहे समृद्धी आणि श्रद्धासोबत. त्याला थोडाही वेळ लागत नाही, थोडा येईलच तो आता. बऱ्याच वेळ झाला ना त्याला माझी आठवण आली की तो परत येईल इथे आणि डिस्टर्ब करतो खूपच. तर आता आपला बगर सुद्धा भाजून झालेला आहे. तर पुढची प्रोसेस करूया आता, काय काय करायचं ते. तर बघा आला मल्हार. मल्हार नाव घेतलं की त्याला वाटतं की मला बोलवत्या मम्मी कुठं, तर आलाच आला. हा
Mati.
बोल. हाय ताई.
Umi.
हा बोला आंटी, बोला Aunty, कशा आहात?
Ati. Ati.
बोला कशा आहात?
Hat.
जेवलात का? बोला
Joli.
Happy Ekadashi.
Happy.
हा बोला happy Ekadashi,
Happy.
Happy happy. जोरात बोल.
Happy Abadi.
Krishnavi काय करत आहे? कृष्णवी झोपली आहे. तिला ना दिवसभर खेळली आहे, म्हणजे आता तिने चार वाजता झोपले, म्हणजे आता थोडा वेळ लागेल तिला उठण्यासाठी. हाय मल्हार, हाय म्हण, हाय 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 आंटी, कशा आहात?
Hi. Hi.
बोल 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 बोल, कशा आहात?
Hi. Hi.
छान आहात ना?
Hmm.
या म्हणा, फराळ करायला या म्हणा.
Hmm.
हम्म
Tati.
तू आंटी थांब रे, थांब थांब थांब.
Tati.
Thank you Malhar असं बोलते. तू पण बोल, welcome बोल. Cute boy, thank you cute boy.
Kaku. Kaku.
मग तुला तुला क्यूट बॉय कोण आहे? मल्हार कुठं आहे? क्यूट बॉय. Thank you बोल, thank you बोल, thank you thank you.
Dapat. Satu. Satu. Chop.
हा पप्पी दे, किस दे, फ्लाइंग किस दे आंटीला दे. हां आले वा, आले वा. सुजाता लवटे मस्त, thank you ताई. लोकरे लावण्या क्यूट बॉय, thank you.
Sujata Lote, thank you Malhar म्हणून बघ आले. खेचा खेची काही ना काही काढतच असतो. आ दूध दूध बाहेर आहे ना, दुधाची आठवण आली प्यायचं. दूध कसं पितं मल्हार? दूध कसं पितो? दूध नाही, साबुदाणा. हा आहे, हा आहे, बोलतोय बघ. हा आहे ना, हा आहे का? हा आहे ना. कसा आहे वाघ? कसा करतो वाघ? कसा? तिकडे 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 कसं असं करतो? हा कसं भामड बी येते. कसं खात? तुमची एकादशी आहे का नाही? हाय ताई.
येस.
चला. हम्म? हम्म? हम्म. हम्म.
हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
जोरात बोल, आवाज येत नाहीये. आवाज येत नाही, जोरात बोलायचं.
तर कसे आहात सगळे?
छान आहेत, जसं तू म्हणतेस तसं सगळं छान आहेत. आणि असंच आमच्याशी.
या आम्ही फराळाची तयारी करत आहे.
तर बघा आता ताईसाहेब आलेले आहेत. म्हणजे आता ताईसाहेब सर्व आवरून म्हणजे कसं श्रद्धाला आणायला गेली होती, त्यामुळे तिला थोडं लेट होतं शाळेतून येण्यासाठी. तर आता बटाटे उकडलेले आहेत, तर त्याचे साल काढून देत आहेत. ताईची मदत असते मला, म्हणून माझा स्वयंपाक लवकर होतो थोडा, कारण मी एकटे स्वयंपाकामध्ये असते. ताईला जरा बाहेरचे कामं खूपच असतात, शाळेत वगैरे जाणं वगैरे, बाहेरचे जे काय काम असतं ते ताई करते. तर आता आम्ही दोघे स्वयंपाक फटाफट बनवून घेतो. आणि मध्ये मध्ये करणारे दोन कार्टून असतात आमचे. हे दोन कार्टून इतके त्रास देतात ना की ताईला एक वेळा जाऊन बाहेर बसावं लागतं, तेव्हा हे शांत बसतात, नाही तर आम्हाला स्वयंपाक करू देत नाहीत.
ताई बघा, ताई बोलतात.
जर वाच ग
छान आहे आमच्या दोघीची पण.
जोरात वाच ना, काय समजत नाही.
आहे आमच्या दोघीची पण छान. Thank you Malhar, thank you Malhar म्हणते बघ.
Thank you Malhar ma'am, thank you aunty, thank you बोल, thank you बोल ना आंटीला.
Thank you बोल ना, बोल.
Aunty thank you, thank you, thank you. पप्पी दे मला, दे मला, दे मला, दे. कसं तोंडात बोट घालायचं कसं? मम्माला दे, मम्माला पप्पी दे, मम्माला, मम्माला पप्पी दे.
मग मला अजून चपाती.
चपाती, चपाती नाही केली आज. आज फराळ करायचा. शाबू खिचडी खाणार ना तू? शाबू बोल, शाबू, शाबू,
हम्म.
शाबू तेच खायचं. मला शाळेत जातोस ना तू? शाळेत जातोस ना?
हाय
नॅम खायचं तुला? आमच्या मल्हारला बटाटे उकडलेलं खूप आवडतं. नॅम नॅम असं बोलतो त्याला, नॅम.
घे.
अ तेवढं मोठं नको, थांब कट कर.
खातो
लवकर आहे की.
खातो
हाय.
खातो.
आज उपवास काय म्हणलं? थांब, मी आले जरासं कसं येते.
इकडे शू. हो, झाले आता माझे बटाटे. आता मी बटाट्याची भाजी बनवत आहे.
अच्छा लावण्या ताई, तुमचा उपवास आहे का? ओके ओके. आमचा मल्हार पण बोलायला लागला आता, ओके वगैरे मस्त बोलायला लागलाय. नतो नतो
तू का नम आहे, नम नम का.
न न न नतो नतो नतो. मस्ती खूप आवडते आमच्या मल्हारला, दिवसभर मस्ती करतो, कोणाला झोपू देत नाही. आजी कुठे गेली? कुठं? इथं असते. <laughs> इथे झालं. खूप छान बोलताय मल्हार.
बोलतोय मल्हार. मल्हार
आमचा मल्हार खूपच छान बोलतोय ताई, कारण ह्याला दिवसभर बोलणारी माणसं लागतात, गप्प बसणारे लागत नाही. तो शांत बसले की त्याला उठवतो, चल बोल, इकडे फिर, तिकडे चल, खाली चल, त्याचं एकच असतं.
अरे तो मल्हार म्हण, तो तिथे मल्हार.
मल्हार बोल आणि टी बोल.
मल्हार
हाय बीच ताई. कोण आहे? बोल बोल की
<laughs> बोला. हाय बिग ताई, काय कशा आहात?
पुढे ये थोडं अलीकडे. तुमचा झाला का फराळ स्वयंपाक? कशा आहात सर्वजण?
झालं का तुमचं जेवण बनवून?
ये की आता श्रद्धा घेऊन जा थोडा मल्हारला.
आज मी भाकरी बनवणार आहे.
तर आता बटाट्याची भाजी करूयात. खूप गरम होतंय आज, पाऊस नसल्यामुळं खूपच गरम होतंय आणि गरमी पण वाढलेली आहे. पाऊस एकदमच थांबला आहे पूर्ण. दिवसभरात एकच पाऊस आला आहे म्हणून जास्तच गरम होतंय. मला मिरची वाटलेलं आहे का? हा मिरचू दे. आता आपण करूयात बटाट्याची भाजी मस्त भाकरीसोबत. लोकरे लावण्या, काय करत आहात तुम्ही? हाय
बटाट्याची भाजी बनवत आहे. ही आता बटाट्याची भाजी बनवणार आहे आणि मी भाकरी बनवणार आहे. छान म्हणा झालं म्हणा. सुजाता लवटे, खूप छान झालं.
सुजाता लोटे, खूप छान झालं. काय ताई समजलं नाही मला, परत सांगा. असं आमचं रोजचं रुटीन असतं दोघी स्वयंपाक करणं. मी भाजी करत असेल तर मध्ये मध्ये मसाले बनवून देणार, मी भाकरी करत असेल तर मध्ये मध्ये पाणी देणार. म्हणजे एकमेकींचा सपोर्ट खूप आहे आम्हाला आणि आम्ही दोघी बहिणी खूप एका म्हणजे कसं एका मनानं राहतो आणि एका मनानं सर्व काम करतो. ती नसेल तर मी करते, मी असं नाही की ती येईपर्यंत मी वा वाट बघते तिची, असं काही नसतं आमचं. ज्यांच्या हातात काम आलं ते करून टाकायचं. तर बघा आता बटाट्याची भाजी आपली झालेली आहे. आता हे उपवासाचं मीठ टाकत आहे त्याच्यामध्ये. खूप ठसका येतो हिरवा मिरचू म्हटलं की, मग त्यात तो थोडं घाबरावंच लागते.
हम्म, आता परत करायचं होतं. शेंगदाण्याचा डबा द्या ना. तर आपण याच्यामध्ये असं मस्त शेंगदाण्याचं कूट मी बारीक करून असं डब्बा भरून ठेवते, कारण मला सकाळी डब्यासाठी लागतो ना. पहाटे चार वाजता उठून डब्बा करावा लागतो, त्यामुळे आम्ही असं मस्त शेंगदाण्याचं कूट असं अर्धा किलोचं करून ठेवतो. म्हणजे रोज कसं पटकन आपल्याला वेळ नसेल तर आपण पटकन हे टाकू शकतो. रोज शेंगदाणे कुठं भाजणार कुठं वाटणार, त्यापेक्षा असं सर्व कूट करून ठेवलं की आपल्याला सोपं पडतं कुठल्याही स्वयंपाकासाठी. स्वयंपाक म्हणा, भाजी म्हणा, कुठलीही रेसिपी म्हणा. तर मी सर्व असं लसण आलं वगैरे सर्व असंच करून ठेवते, पेस्ट वगैरे. घाई गडबडीत कसं आपल्याला डबे बनवावं लागतं, मुलं पण शाळेत जातात, मग मुलांना पण सकाळी डब्बा लवकर द्यावा लागतो, त्यामुळं तर आता असं मस्त आता आपली भाजी झालेली आहे. तर आता मी झाकून ठेवते. आता मस्त आपली भाजी बनणार आहे. बघा आपली भाजी झालेली आहे.
किशोर, काय चाललंय ताईचं?
काय नाही, तू कसा आहेस? मस्त आहेस का दादा? तुमचं काय चाललंय?
स्वयंपाक चालू.
आता काय करायचं मला? बटाट्याची भाजी झाली आहे.
निवांत आहे.
निवांत आहे का किशोर भिंगे दादा? पाऊस वगैरे कसा आहे तिकडे? तुम्ही सध्या कुठे आहात, काय करतायत?
हो. पाऊस चालू आहे ते.
आमच्या इकडे पाऊस नाही आहे, तुमच्याकडे पाऊस चालू आहे का दादा? अच्छा. शेतातले वगैरे पिकं कसे आहेत? ताई तुमचे शॉर्ट व्हिडिओ खूप छान असतात. शिवांशी कार्टून्स, thank you ताई.
हो ताई.
हो का?
आणखीन बेल वाजला म्हणजे आमच्या घरी कोण ना कोण येतच असतं, नेहमी घंटी वाजतच असते, टिंग टॉंग टिंग टॉंग हे चालूच असतं आमच्याकडे.
मस्त आहे सगळं. पाण्यात आहे.
अरे बापरे, किशोर भिंगे दादा मस्त आहेत सगळे, पाण्यात आहे पीक. हा भरपूर पाऊस आहे दादा सगळीकडे, त्यापेक्षा त्यामुळे सर्वांचं नुकसान खूपच होत आहे पाण्यामुळे. तर थोडं बाहेर गेली होती मल्हारकडे बघत, त्याला लक्ष ठेवावं लागतं नाही तर तो कुठेही चढतो आणि मस्ती खूप करतो, त्याची खूप भीती असते मला. काय करतास झालं का, काय करते झालं का स्वयंपाक किशोर दादा? तर स्वयंपाक झाला नाही, आत्ताच मी फराळाचं बनवत होते. तर आता साबुदाणा वगैरे भाजून घेतले, भाकरी बनवायची आहेत साबुदाण्याचा आणि भगरच्या, आणि भाजी झालेली आहे बटाट्याची उपवासाचं. आधी फराळाचं करून घेते, त्यानंतर मग स्वयंपाक जे काय जेवणार आहेत त्यांचा. तुमचा झाला का फराळ जेवण वगैरे? तुमचा उपवास आहे का दादा? एक्झॉस्ट बंद कर ना तेजू. उपवास आहे? हो आहे. मीन्स उपवास का? हो. अरे वा, दादाचा पण उपवास आहे म्हटल्यावर मग फराळ झाला का? या फराळाला मी सर्व बनवलं आहे, सर्वांनी या फराळ करायला. आणि आता माझा म्हणजे आता फक्त भाकरी बनवायच्या राहिल्यात उपवासाचं. हो उपवास आहे. हो दादा तुमचा उपवास आहे सांगितलात, कळालं मला. बरोबर. तर आता मी हे साबुदाणा आणि भगर हे वाटून घेत आहे, त्यामुळं आवाज येत न येत नाहीये मिक्सरला लावल्यानंतर, म्हणून व्हिडिओला थोडा प्रॉब्लेम होतो, त्यामुळं आता मी व्हिडिओ इथंच थांबवत आहे. करतोय आम्ही सगळे बसून येतोच. अच्छा तुम्ही फराळ करतोय. आ हा, मी येऊ का? नक्की येईन, नक्की येईन. ज्या मला ना इथे घेऊन जायला या. <laughs> ओके, मग आता मी ना पुढचा जे आता वाटण करणार आहे त्यामुळं आवाज येत नाही व्हिडिओला, त्यामुळे मी व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर असंच माझ्या व्हिडिओला कनेक्ट राहावा आणि असंच मी असं नवीनच लाईव्ह व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि लाईव्ह व्हिडिओला कनेक्ट राहा. त्यामुळं आता मी आता व्हिडिओला इथंच थांबवत आहे. तर माझ्या व्हिडिओला असेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करत राहा. तर तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you, धन्यवाद. बाय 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 ताई, बाय दादा. दादा मला मला पाडू नको. Bye bye.